लग्न लावून देण्याचं आमिष दाखवून लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या नागपूरच्या टोळीला चाळीसगाव रोड पोलिसांच्या पथकाने बेड्या ठोकत गजाआड केले आहे. या प्रकरणी चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदाराचं लग्नासाठी वय वाढत असल्याने तक्रारदाराच्या आईने लग्नाचं स्थळ शोधण्याचं काम सुरू केलं होतं. तक्रारदाराच्या आईला त्यांच्या नातेवाईकांकडून एक एजंटचा नंबर मिळाला होता. त्यानंतर तक्रारदाराच्या आईच्या घरी एजंट आणि दोन मुली आल्या होत्या. त्यानंतर मुली पाहण्याचा कार्यक्रम देखील झाला. मात्र लग्नासाठी 1.5 लाख रुपये लागतील असं सांगितल्याने फिर्यादीच्या आईने 1,30,000 रुपये दिले. त्यानंतर लग्न झालं. मात्र लग्नानंतर 2 दिवसानंतर मुलाला संशय आल्याने त्यानंतर मुलाला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्याने तात्काळ चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे धाव घेत तक्रार दाखल केली. फिर्यादी मुलाच्या तक्रारीवरून चाळीसगाव रोड पोलिसांनी एक पुरुष, तीन मुलींना अटक केली आहे. या प्रकरणी त्यांच्या विरोधात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार दुसर यांच्या नेतृत्वात चाळीसगाव रोड पोलिसांनी केले आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार गुसर, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी तुषार खैरनार या नावाच्या इसमाने त्याच्यासोबत चुकीच्या पद्धतीचं लग्न लावलं आणि त्याला 1,30,000 रुपयाला गंडवलं म्हणून त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली होती. त्यावरून आम्ही फिल्डिंग लावली होती. आमच्या पोलीस टीमने या फिल्डिंग लावून यातील नागपूरचे दोन एजंट आहेत, सचिन मरगटे, नेहा नावाची अशी दोन आहेत आणि यातली फिर्यादी, याच्यासोबत लग्न करणारी कोमल आणि एक दुसरी अजून एक मुलगी आहे जी लग्नासाठी त्यांनी आणलेली आहे. असे चौघांना या प्रकरणात आम्ही काल अरेस्ट केलेलं आहे. याची थोडक्यात हकीकत अशी आहे की हे लोक ज्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही अशा लोकांना हे शोधतात आणि त्यांच्याकडून ठराविक रकमेची मागणी करून त्या मुलीचं लग्न लावून देतात आणि तिथून ते पळ काढतात आणि ऑलरेडी या मुली लग्न झालेल्या असतात. यातील जी मुलगी आहे काजल नावाची, हिचंही ऑलरेडी राजस्थान येथे लग्न झालेलं आहे. तिला एक मुलगाही आहे.
आणि फक्त पैशासाठी या लोकांनी हे लग्न लावलेलं आहे. हे जेव्हा मुलाला समजून आलं तर त्यांनी त्याची चौकशी केली. इंस्टाग्रामवर चौकशी केल्यानंतर त्या मुलीचं लग्न झालेलं, त्या मुलीला मुलगाही असल्याचं समजलं, म्हणून त्याने ही तक्रार आमच्याकडे दिली होती. त्यात सापळा रचून त्या चौघांनाही आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि फिर्यादी सांगण्याबरोबरून BNS कलम 318(4), 319(2) याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. सदर प्रकरणामध्ये आणि या लोकांनी कुठे कुठे अजून कोणाकोणाला अशा प्रकारचं लग्नाचं आमिष दाखवून फसवलेलं आहे, त्याचा आम्ही तपास करीत आहोत. सदर प्रकरण आमचे धुळे जिल्ह्याचे SP Shri Dhiware sir, additional SP Shri Deore sir आणि आमचे DYSP शहरचे श्री उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या टीमने ही कारवाई केलेली आहे. तपास चालू आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.